सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सरजापूर या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प चालू आहे त्याच्या विरोधात आज एकवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सरजापूर या ठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी या प्रकल्पाला तीव्र विरोध नोंदवला आणि ग्रामपंचायतीला आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता खोटी ग्रामसभा ही अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीची दाखवून सदर प्रकल्पाचं काम सुरू केल्याचा आरोप केला आज रोजी ग्रामसभा घेऊन सर्व ग्रामस्थांनी सदर प्रकल्पाला तीव्र विरोध नोंदवलाय आणि यावेळी ग्रामस्थांनी ग्रामसेवकांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्यात आणि नेमकं त्यांचं म्हणणं काय का ते आपण पाहूया चंद्रपूर गावामध्ये ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या आज असं मत आलं की तेरा आठ दोन हजार तेवीसला जो काही ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव झाला तो ठराव अत्यंत चुकीचा आहे बरोबर अत्यंत चुकीचा आहे ह्यांना अंधारात ठेवून हा ठराव घेण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्याला कोणीतरी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना कोणीतरी गाईड केलेला आहे बरं का तर दुसऱ्या गावात चार मेगावॅट चार मेगावॅट चार मेगावॅटला साडे चौदा एकर जमीन असताना आमच्या गावात तीस एकर जमीन हस्तांतरित केली तसेच दुसरं महत्वाचा मुद्दा की गावात आमच्या इथं झाडं लावली होती तीस अकरामध्ये ती झाडाची वृक्षतोड करण्यात आली संबंधित ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रामसेवकाने असं लेटर दिलंय की आम्ही प्रमाणपत्र दिलेलं नाही याचा अर्थ पूर्णपणे पूर्णपणे बेकायदेशीर वृक्षतोड करण्यात आलेली आहे त्यामुळं आम्ही सर्व गावकऱ्याने सर्व ग्रामपंचायत सदस्याने असा निर्णय घेतला आहे की जर आम्हाला कोर्टात जर जायचं आलं कोर्टात जायचं जर आलं तर आम्ही ग्रामपंचायती सगळे गावकरी जेवढे आहोत तेवढे सगळे पूलची पाकळी देऊन आम्ही आमचे न्यायालयाची लढाई लढणार आहे त्यांना आमची तीस जमीन आम्ही परत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत दुसरं की आम्ही सगळ्यांनी एकमुखी सगळ्यांनी ठराव मंजूर केलेला गा आहे गावाने एकमुखी ठराव मंजूर केलेला आहे फक्त आम्हाला तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमची आमची जमीन आम्हाला परत करावी हीच आमची नम्र विनंती

ह्या प्रकल्पाचं काम गेल्या चार महिन्यांपासून चालू आहे मग ग्रामपंचायतीनं का अद्याप काय ऍक्शन घेतली नाही आम्ही ऍक्शन घेतलेली होती आम्ही बरेच चौकशी केली पाठपुरावा केला असाही देवी शासनाकडे वरून लाभ गेला त्यासाठी काय बोलून तलाठी माझं बोलणं झालं एम एस सी साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालं की म्हणजे कलेक्टरचा आदेश आहे तुम्ही काय आज ग्रामसभा घेण्याचं कारण काय आधी हाच प्रकल्प आता ग्रामसभेनुसार आम्ही परत पाठवलं ठेवली काय ठरलंय फक्त लादलेला फक्त आम्हाला लोक आहे त्याचं नुकसान गावाचा एकमुखी निर्णय आहे काय ठरले काय घेणार आहे हा त्याच्या लादलाय आम्हाला लक्ष तोड करण्यासाठी ग्रामपंचायतीने कुठलीही परवानगी दिलेली नाही प्रकल्पाला दिली आहे का नाटक प्रमाणपत्र वगैरे नाही नाही प्रकल्पाला नागप्रमाणे पण त्यांच्याकडं सहाय्य केलं नाही त्याच्यावर मोजमाप मो घेतल्यानंतर स्थळ स्थळपाने ह्याच्यावर सहाय केलं हां त्याच्यावर बाकी कुठलंही बरोड केलं केलेला नाही ग्रामपंचायतीला त्यांनी विश्वासात घेतलंय आहे का प्रकल्प राबवताला वगैरे नाही ना त्या एकच वेळ त्यांनी भेट घेतली नंतर काय पत्र व्यवहार नाही किंवा काही नाही केलं किती हां नाही विषय काही नाही फक्त मोजमाप करून गेले आणि त्यांनी कार्यवाही चालू केली पडते आपली गायर आणि जमीन किती आहे किती हस्तांतरित केली आहे एकोणतीस एकर जमीन आहे आणि पूर्ण हस्तांतरित केलेले गेले एक हस्तांतरित करण्यापूर्वी विचारणा झाली होती का तुमच्या परस्पर गेले नाही परस्पर नाही त्यांनी मोजमाप केले ना आम्हाला विचार नाही आम्हाला पण त्याची त्यांची त्यांची कार्यवाही त्यांनी पूर्ण केलेली आहे कुठले तुमच्याकडे परमिशन वगैरे परवानगी घेतल्यात का नाही नाही परवानगी नाही घेतली दोन हजार तेवीस ला तुम्हाला काही पत्र आलं का बारामतीचा मालिकांना ऑफिस नाही त्यांच्याकडून कुठलाही पत्र आपल्याला मिळालेलं नाही आज तरी मिळालं नाही परंतु काम चालू आहे